काढा टाका, बातमी करा जरा, एक व्हिडिओ काढा.
तिला रशी बांधलेली फक्त.
आता आपण इथं नारायणगावमध्ये आहेत. कोणतं मार्केट आहे? सभापती कॉर्नरपाशी. इथं रस्त्याच्या कडेला एक डीपी आणि एक विजेचा खांब आहे आणि आपण पाहू शकतोय रस्सीनी बांधलेलं आहे या मुख्य विद्युत लाईनीला आणि त्या तारांना अटॅच करण्यात आलेली आहे आणि त्याचं कनेक्शन इथून दिलेलं आहे. अशा पद्धतीची भरवस्तीमध्ये डीपी आहे आणि धोकादायक पद्धतीने हे कनेक्शन दिलेलं आहे. जर चुकून काही दुर्घटना घडली तर इथं जीवितहानी होण्याची शक्यता आहे. फक्त हा जो पोल आहे एका दोरीने बांधण्यात आलेला आहे आणि ह्या तारा थेट अशा लटकावलेल्या आहेत. हे पहा, आणि गाड्या वगैरे उभं राहतात. गाडीवर पडली, कोणत्या व्यक्तीवर पडली तर जागी मोठी दुर्घटना घडू शकते. संबंधित महावितरणच्या अधिकाऱ्यांनी लक्ष घालावे व याचं योग्य तो दुरुस्ती करण्यात यावी.
केबलला संरक्षण.